वाजू दे डंका, जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे.
कंडारीच्या कपिलेश्वर श्री तीर्थक्षेत्र मंदिराचा हा तिढा जो होता ब चा, तो मिळाला, आपल्या माध्यमातून मिळाला. तर पुढे कसं याचा मार्ग असेल आणि कशा पद्धतीने रूपरेखा आखली जाईल?
तिथले सगळेच जे विश्वस्त होते, काही ग्रामस्थ होते, ग्रामपंचायतचे सदस्य, सगळ्यांनीच आग्रह धरला होता याला तीर्थक्षेत्र दर्जाचा जो क आहे तो ब व्हावा म्हणून. ब झाल्यानंतर तिथे ॲटोमॅटिकच थोडीशी निधीची ज्याची वाढ होते. ऑलरेडी आपण तीर्थक्षेत्र विकासमधून तिथे निधी टाकलेलाच आहे, परंतु ते जो रेग्युलर निधी येतो त्याच्या व्यतिरिक्तचा निधी मी दिलेला होता. तर रेग्युलर निधी ब वर्ग वर्गाचा दर्जा मिळाल्यामुळे अजून त्याच्यात वाढ होईल आणि हे तीर्थक्षेत्र डेव्हलप होण्यास मदत होणार आहे.
व निधी कुठपर्यंत मिळू शकते, काय आहे का असं आता?
मी ऑलरेडी त्याच्यावर जवळपास पन्नास लाखाचा निधी टाकलेला आहे. त्याच्यामध्ये ते तिथला घाट सुशोभीकरण करणे आणि तिथे हॉल बांधणे अशा दोन गोष्टीचा समावेश केलेला आहे. रेग्युलर निधीचा सुद्धा इतका नसतो तो, पण त्याच्यात मंदिराची देखरेख, काही सुशोभीकरण वगैरे सगळ्या गोष्टी रेग्युलर करता येतील त्या.
व सर्वात महत्त्वाचा मुद्दा, सर्वांग कंडारी गाव अशांची मागणी आहे की कपिलेश्वर तीर्थक्षेत्र मंदिर भव्य असं गेट गांधी पुतळ्याजवळ उभं राहिलं पाहिजे, अशी मागणी मी पण केली, ते गावकरी पण करताय, कधी पूर्ण होईल?
नक्कीच प्रयत्न करू, पण तो रस्ता जो आहे तो एक तर राज्य सरकारच्या पत्त्याखालील रस्ता आहे, तो नगरपालिकेचा पण आहे त्याच्यात आणि रेल्वेचाही त्याच्यात आता समावेश झालेला आहे. तर तिघांच्या परमिशन घेऊन ते करावं लागणार आहे, पण नक्कीच चांगली सूचना आहे, त्याचा विचार करू त्याचा.
सरर होलिका जले शत्रु राख में मिले हमने, जब जब शमशीरे ताने है माए भवानी. सनन आंधियां उठे शत्रु जड़ से ही मिटे हमने, बात यही मन में ठानी है माय भवानी.
राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती तलवार आपला राजा आणल्या तुटल्याचा पीटर होतो, सत्य न्यायाचा मंत्र देतो, वारा होऊन क्षणात येतो, अनरानाचा वणवा होतो, राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
परवाना केली दुधाची तुझ्या जिजाग, परवाना केली दुधाची तुझ्या जिजाग.
H K style, H K style, H K style.
झाला महाराष्ट्राचा राजा Shivba माझा ग, झाला महाराष्ट्राचा राजा शिवबा माझा ग.
झाला महाराष्ट्राचा राजा शिवबा माझा ग, झाला महाराष्ट्राचा राजा.
साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा आहे. दुश्मन जाऊन जाऊन खकवून जाय.
सवारी भवानी चौकामधी गे चौकामधी, सवारी भवानी चौकामधी गे चौकामधी चौकामधी.
रणभेरी नाद बिजली के भांति गूंजे है गर्जना. देखो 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 अंगार है सुल्तान, देखो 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 ललकार है सुल्तान, देखो देखो देखो.
इंद्रजिमी जंब पर, राघव सुअंब पर, रावण सर अंब पर, रघुकुल राज है.
रणभेरी नाद बिजली के भांति गूंजे है गर्जना. देखो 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 अंगार है सुल्तान, देखो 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 ललकार है सुल्तान, देखो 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 अंगार है सुल्तान, देखो देखो देखो.
इंद्रजिमी जंब पर, राघव सुअंब पर, रावण सर अंब पर, रघुकुल राज है.
गिरशी खरी किरीटा परी, गिरशी खरी किरीटा परी, लहरी भगवा ध्वजा, लहरी भगवा ध्वजा, ध्वजा. उगवला तारा तिमिर हरा, करता शिवाजी राजा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.